फाउंडेशन लावला, त्यानंतर आपण लाईट कलर आयशॅडोचा इथे ब्लेंड करून घेतला, का तर क्रीजेस नको यायला म्हणून. आता एक डार्क ब्लॅक कलर आपण आयलॅशला लावून घेतोय. जिथे आपण आयलायनर लावतो ना तिथेच लावतोय. हां, फक्त अप्लाय करतोय, ब्लेंडिंग आपण अजून नाही करत आहोत. खूप इझी आय मेकअप आहे हा, पण हा दिसतो छान. हां, आता थोडासा वरच्या बाजूने आयब्रो इथून अँगलने अशी पकडायची असते आणि मग करायची. नाही, मीच पकडणार, तुम्ही नाही, मान नका वर करू अशी. याच्यावर तुम्हाला मरून कलर अप्लाय करायचा आहे. आणि याच्यावरती हा मोठा ब्लेंडिंग ब्रश आहे ना, हा वापरायचा आणि एकदम स्किन कलर घ्यायचा आणि हा अप्लाय करायचा. आता हे तिन्ही कलर एकत्र वेगवेगळे दिसतात, ब्लॅक, पिंक आणि हा पीच. हां, पण आता आपल्याला हा पिंक कलर ब्लेंडेड दिसला पाहिजे. सो आपण पुन्हा तो पिंक कलर घेतोय आणि वर अप्लाय करतोय थोडा अजून. पिंक आणि पीचला मर्ज करतोय एकमेकांमध्ये. मर्ज करताना ब्रश कसा फिरतोय सर्क्युलरमध्ये. आता असं केल्यानंतर इथे आपल्याला ब्लेंडिंग पाहिजे. मी ब्लेंडिंग किती वेळ करते, कसं करते याच्याकडे पण लक्ष द्या. तुम्ही पटकन करता आणि मोकळे होता, तसं नसतं. तर ब्लेंडिंगला काहीतरी अर्थ आहे म्हणून ते ब्लेंडिंग आपण करतो. पीच कलरच्या वरती मी थोडा हलका पिंक कलर ॲड करते, जस्ट फक्त ही डिफाईन करायला, म्हणजे तो अगदीच. आता स्किन मॅच्युअर्ड आहे त्याच्यामुळे ते इतक्या क्रीजेसमध्ये दिसणार नाही. पण डोळे उघडा, इतका तो लाईट आय मेकअप दिसतो. आता यांच्यासाठी अजून हा डार्क पाहिजे तेव्हा तो उठून दिसेल. डार्क स्किन टोन आहे ना, म्हणून थोडा डार्क पाहिजे तेव्हा तो उठून दिसेल. कळलं? आपण पुन्हा एकदा हा थोडा अजून डार्क करूया. मी काल परवा स्टोरी टाकलेली माहिती आहे त्या ब्ल्यू साडीवरच्या मुलीची, तिचा आय मेकअप पण हाच होता सेम. मी खूप साऱ्या ब्राईड्सचे हा आय मेकअप करते. खूप इझी असतो आणि पटकन होतो आणि दिसतोही छान. कळलं? याला लायनर लावायची गरज नाही म्हणून हा सगळ्यांना जास्त आवडतो. आणि आता डोळे बघा इकडून छोटे दिसतात. आधी असा करा आणि नंतर त्याला आपण हायलायटर लावणार आहोत.
हायलायटर दोन मिक्स करते कारण हा डार्क आहे आणि हा लाईट आहे. सो आणि हा इकडे लावतो इनरला. डोळे उघडा. इतकं दिसत नाही आहे. हां, कळला? सेम असा आय मेकअप दिसला पाहिजे. बंद कर. कलर घेते पुन्हा मी इथे वरच्या साईडला ब्लेंड करते. पण थोडं अजून आत यायचं. आता मी थोडं डार्कवालं शिमर यूज केलं आहे, तुमच्या लक्षात यायला पाहिजे म्हणून. लावताना मी लाईनमध्ये लावते आहे. तिला ब्लेंड केलं. मी या लाईनला लावला आणि ब्लेंड केला. वरचा भाग.